मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. VINOD TAWADE यांना TET द्यायला लावा, बघा नापास होतात की नाही, अशी एक टीका विरोधकांनी सभागृहामध्ये केलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षेवरून विरोधकांचा सरकारला टोला. 30 मार्च 2019 पूर्वी TET अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा पास न करणाऱ्या शिक्षकांना सेवेतून काढून टाकण्यात येईल असा शासन निर्णय 24 ऑगस्ट 2018 रोजी काढण्यात आला आहे. त्यामुळे हजारो शिक्षक बेकार होणार असून त्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर TETची परीक्षाच रद्द करण्याची मागणी विरोधकांनी आज सोमवारी विधान परिषदेमध्ये केलेली आहे. इतकेच नाही तर एकदा शालेय शिक्षण मंत्री VINOD TAWADE यांनाच ही परीक्षा द्यायला लावा, बघा ते नापास होतात की नाही, असा टोलाही TETची सक्ती करणाऱ्या सरकारला त्यांनी लगावला. गेल्या 7 ते 8 वर्षापासून शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना TET अवघड जातीचं कशी, असा सवाल तावडे यांनी उपस्थित केला. यावर या वयात शिक्षकांना कुठलीही परीक्षा देणे अवघड जाऊ शकते असे शिवसेना सदस्य डॉक्टर मनीषा कायंदे म्हणाल्या. शरद रणपिसे आणि हरिभाऊ राठोड यांनीही या वयात सरकारने शिक्षकांना ही परीक्षा द्यायला लावू नये अशी मागणी केली. तर शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी D.Ed आणि B.Ed केलेल्या शिक्षकांना ही परीक्षा कशाला द्यायला लावता असा सवाल केला. यावर तावडे यांनी D.Ed आणि B.Ed या दोन शैक्षणिक अर्हता असून TET ही शैक्षणिक अर्हता असल्याचे तावडे यांनी सांगितले. तसेच TET रद्द करण्याचा निर्णय कायद्याच्या कसोटीवर कितपत टिकेल याची पडताळणी करून निर्णय घेऊ किंवा हा निर्णय एक वर्ष शिथिल करण्यात येईल का हे तपासून पाहणार अशी माहिती त्यांनी यावेळी दिलेली आहे. तर VINOD TAWADE यांना विरोधकांनी उपरोधक टीका केलेली आहे की आपण स्वतः TET देऊन बघा, म्हणजे TET ही किती अवघड आहे आणि या वयामध्ये देणं शक्य आहे का, असा प्रश्न हा विरोधकांनी विचारलेला आहे. त्यामुळे एक वर्ष तरी यासाठी शिथिलता देण्यात येईल असं सुद्धा तावडेंनी सांगितलेलं आहे. अतिशय महत्त्वाची बातमी होती जी विना TET शिक्षक आहेत त्यांच्याकरता. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.